MIDC police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अँटी करप्शनच्या जाळ्यात. MIDC police ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक विक्रम प्रतापसिंग राजपूत, नेमणूक MIDC police Thane यांनी 1 लाख रुपयांची लाचेची मागणी केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पोलीस उपनिरीक्षकास ताब्यात घेतले. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी, यातील तक्रारदार यांचे मित्र यांच्यावर MIDC police Thane Shahapur Solapur शहर येथे दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास PSI Vikram Rajput करत होते. सदर गुन्ह्यामध्ये मदत करण्यासाठी व तक्रारदार यांच्या मित्र यांच्यावर यापूर्वीही अॅट्रॉसिटी व इतर गुन्हे दाखल असून त्यांच्यावर CrPC कलम 107 प्रमाणे प्रतिबंधक कारवाई न करण्यासाठी PSI Vikram Rajput यांनी स्वतःसाठी व पोलीस निरीक्षक राजन माने यांचे नावे म्हणून 2 लाख रुपयांची लाचेची मागणी करून तडजोडी अंती 1 लाख रुपये लाच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याचं पडताळणी कारवाईमध्ये निष्पन्न झाल्याने PSI Vikram Rajput यांनी अयोग्यरित्या बेकायदेशीर परितोषण स्वीकारण्याचा प्रयत्न केला असल्याने त्यांना ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया MIDC police Thane Solapur शहर इथे सुरू आहे.